कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाजाच्या वतीने पनवेलमधील ओरियन मॉल येथे शनिवारी भव्य रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. वैद्यक क्षेत्रात आदराने नाव घेतलं जातं असे डॉक्टर गिरीश गुणे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन सकाळी नऊ वाजता पार पडले. यावेळी रक्तदात्यांनी मोठ्या उत्साहात या रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. यामध्ये एकूण एकशे एकसष्ट बाटल्या रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी ओरियन मॉलचे मालक तथा उद्योजक तसेच कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज मंडळाचे अध्यक्ष मंगेश परुळेकर, उपाध्यक्षा नंदा विभाकर नाईक, गंगाराम भाऊ सामंत, यतीन ठाकूर, श्याम वालावलकर, विनायक तिरोडकर, हरेश परुळेकर, चंद्रकांत तोंडलेकर, लक्ष्मण अवसरे, आकांक्षा अवसरे, माधुरी प्रभू, निशा वालावलकर, गीता प्रभू, नयन पाटकर, भारती खानोलकर, चेतना वालावलकर, मैथिली सामंत, अपूर्वा प्रभू, अभय प्रभू, चिन्मय नाईक, पौर्णिमा तिरोडकर, मनन परुळेकर आदींसह पनवेलकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रक्तदान का महत्त्वाचे आहे याबद्दल माहिती देताना डॉक्टर गिरीश गुणे यांनी सांगितले की जेव्हा आपण रक्तदान करतो त्यावेळी अनेकांचे प्राण वाचण्यास मदत होते. आपण दिलेल्या एक बाटली रक्तातून पांढऱ्या पेशी, प्लेटलेट, तांबड्या पेशी असे घटक बाजूला केले जातात. त्यामुळे एका वेळेला चार रुग्णांना त्या रक्ताची मदत होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.